शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ भोसरी विधानसभा मतदारसंघातील नेहरू नगरमध्ये भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीमध्ये पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, नेहरू नगरमधील माजी नगरसेवक राहुल भोसले, समीर मासुळकर, वैशाली घोडेकर व शिवसेना, भाजपा, आरपीआय महायुतीचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा ठिकठिकाणी औक्षण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. फटाके वाजवून त्यांचे स्वागत करण्यात आले.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या या ठिकाणी भव्य बाईक रॅली सुरू आहे. आपल्यासोबत शिवाजीदादा आढळराव पाटील. दादा, भव्य बाईक रॅली सुरू आहे, काय वाटतंय, कसा प्रतिसाद मिळतोय?
तुम्ही स्वतः पाहताय, आतापर्यंत अशा प्रकारची भव्य आणि उत्साहामध्ये रॅली कधीच कुठेही कुणालाही उमेदवाराला झाली नाही. ती या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळपासून सुरुवात केलेली आहे. अतिशय उन्हातान्हामध्ये माझ्या महिला भगिनी असतील, माझे तरुण बंधू असेल, हे सगळेजण अतिशय उत्साहाने या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. हे सगळा उत्साह पाहता भोसरीमधून न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं लीड आम्हाला मिळेल.
आपण पाहू शकतो आपल्यासोबत अजित गव्हाणे, जे राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष. भाऊ, काय सांगाल, भोसरी विधानसभा कितीचं लीड देईल दादांना?
भोसरी विधानसभेमध्ये एक लाखापेक्षा जास्त लीड आढळराव दादांना मिळाली.
एक लाखाचा लीड मिळेल.
एक लाखापेक्षा जास्त, शंभर टक्के आढळराव दादा विजयी होणार आहे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये शंका नाही.
काय वाटतं दादांच्या विजयाचा विश्वास?
सर्व मित्रपक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, आरपीआय असेल, आमचे सर्व मित्रपक्ष या ठिकाणी सहभागी झालेले आणि या भागामध्ये या भागाचे माजी महापौर हनुमंतराव भोसले या रॅलीमध्ये सहभागी झाले. नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक समीर मासुळकर, माजी महापौर वैशाली घोडेकर, नगरसेविका गीताताई मनसतकर, फारुख इनामदार, अजय पाताडे, अर्जुन ठाकरे ही सगळी पक्षाची सगळी मंडळी या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि प्रचंड उत्साह सर्व नागरिकांमध्ये आहे.
या रॅलीत आपण पाहू शकतो की युवकांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये
युवक मोठ्या प्रमाणात आहेत, महिला मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे हाच आमच्या विजयाचा खऱ्या अर्थानं नांदी असं म्हणाल म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आपण पाहू शकतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा भोसरी विधानसभेतील नेहरू जे नगरसेवक आहेत राहुल भोसले यांच्या प्रभागामध्ये भव्य बाईक रॅली सुरू आहे. आपल्यासोबत राहुल भोसले, दादा काय सांगाल, भव्य बाईक रॅली सुरू आहे, काय वाटतं विजयाचा विश्वास?
आज दादांच्या प्रचारार्थ या ठिकाणी भव्य बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात तरुणांचा व महिलांचा सहभाग आहे. मी आज या प्रचारानिमित्त सांगू इच्छितो की दादांना भोसरी विधानसभेतला एक लाखाच्या वर लीड शंभर टक्के भेटणार आणि दादा विजयी होणार.
युवक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहे, कसं वाटतंय?
नाही, युवकांचा आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे.
विजयाचा विश्वास शंभर टक्के वाटतोय.
हा, शंभर टक्के.
या होते राहुल भोसले यांनी आपल्या समोर आढळराव पाटील यांचा विजय शंभर टक्के होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.
दादांच्या पाठीमागे अखिल भारतीय मराठा महासंघ, विविध बचत गट आहेत, हरेश्वर महिला बचत गट महासंघ, अजिंक्यतारा महिला बचत महासंघ व सर्व शिक्षक आघाडीने ठरवलेलं आहे की दादांना एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे. कारण मोदींचे हात बलवान करण्यासाठी आज आपण पाचव्या क्रमांकाच्या देशात आपला देश मोदींनी येत्या दहा वर्षामध्ये पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे. तो तिसऱ्या क्रमांकावर येण्यासाठी पुन्हा एकदा मोदींना निवडून येण्यासाठी आम्ही आढळराव दादांच्या पाठीशी आहोत. अखिल भारतीय मराठा महासंघ, विविध त्या ठिकाणी बचत गट असो, शिक्षक आघाडी असो, याचबरोबर आता महायुतीचे उमेदवार शिवाजी दादा यांना येत्या तेरा तारखेला घड्याळात बटन दाबून निवडून देणार आहे. घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत आणि कमळाला मत म्हणजे मोदींना मत.
शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं या ठिकाणी भोसरी विधानसभेतील नेहरू नगरमध्ये आपण पाहू शकतो भव्य बाईक रॅली आहे. या बाईक रॅलीमध्ये युवक, महिला मोठ्या प्रमाणात आहे. ताई, काय सांगाल? भव्य बाईक रॅली सुरू आहे, युवकांचा, महिलांचा मोठा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
खरं तर पिंपरी चिंचवड हे शहर अजितदादा पवार यांच्यामुळे ओळखलं जातं आणि दादांचे अधिकृत उमेदवार घड्याळाचे शिवाजीदादा आढळराव पाटील आहे. त्यामुळं पिंपरीकरांचं प्रेमच दादांवरती आहे. त्यामुळे घड्याळाला जास्त पसंती लोकांची आहे, युवकांचा चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे नक्कीच यावेळेस घड्याळाची वर्णी लागणार आहे आणि आढळराव दादा एक लाख मताधिक्यांनी विजयी होणार आहे, शंभर टक्के आहे.
विजयाचा विश्वास शंभर टक्के
कारण तुम्ही पाहता आता रॅलीमध्ये सगळे युवक आहेत, युवती आहेत, महिला आहेत, उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे सगळ्यांना.
आपण पाहू शकतो की या रॅलीमध्ये युवक, युवती, महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. असंख्य युवक या रॅलीमध्ये जोडले गेलेले आहे आणि हीच रॅली शिवाजी आढळराव पाटील यांच्या विजयाची नांदी असल्याचे प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन बांधव शिवाय, atulpardeshi, आपला आवाज.